अशोकअण्णा चराटींच्या वाढदिवसाच्या सोहळ्याला उसळलेली प्रचंड गर्दी येणाऱ्या पंधरवड्यातील राजकीय घडामोडींची नांदी ठरेल, असा दावा खासदार dhananjay mahadik यांनी केला. 3 डिसेंबरच्या मतमोजणीतून आजरा शहराला नवा नगराध्यक्ष अशोक अण्णांच्या माध्यमातूनच मिळेल, असंही भाकीत त्यांनी केलं. आजरा इथं अशोकअण्णा चराटी यांच्या वाढदिवस सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur जिल्ह्यातील आजरा इथं अशोकअण्णा चराटी यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर अनिल देशपांडे यांनी स्वागत केलं, तर विजयकुमार पाटील यांनी प्रास्ताविकातून चराटी यांच्या कामाचा आढावा घेत त्यांचं पॅनेल पुढील 2 दिवसात जाहीर होणार असल्याची माहिती दिली. यावेळी बोलताना खासदार dhananjay mahadik यांनी वाढदिवसानिमित्त उसळलेल्या गर्दीचा संदर्भ दिला. आजरा नगरपंचायतीला निधी मंजूर होता, पण प्रशासनाच्या मर्यादांमुळे तो वापरला गेला नाही. कोरोनानंतर पावसानंही अडथळे आणले, मात्र विकासाचा सूर्य पुन्हा उगवणार आहे. आजऱ्याचा रोडमॅप तयार करा. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. ज्याची अपेक्षा आहे ते सर्व अशोकअण्णा करून दाखवतील. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि संधी द्या, असं आवाहन खासदार mahadik यांनी केलंय. तर अण्णा तळागाळात काम करणारं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कोट्यावधींचा निधी शहरात येऊ शकतो, असं प्राचार्य अर्जुन आबिटकर म्हणाले. दरम्यान नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर प्रशासन नवं होतं, त्यामुळे निधी असूनही कामं झाली नाहीत आणि काहींनी चुकीचं टार्गेट केलं, पण आता सर्व स्थिर झालंय. नव्या निधीतून पाणी योजना, कॉन्क्रीट रस्ते, 5 उद्यानं, नवे नाट्यगृह, स्विमिंग पूल यांसह मोठी कामं करण्यात येतील. आजरा शहराच्या विकासाचा पासवर्ड आमच्याकडे आहे, असं सत्काराला उत्तर देताना अशोकअण्णा चराटी म्हणाले. यावेळी माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, डॉक्टर दीपक सातोस्कर, सुरेश डांग, अन्नपूर्णादेवी चराटी, राजेंद्र सावंत, दशरथ अमृते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.